<clears throat> ओम श्री सिद्ध भैरवाय नमः. बघा, आपली जी वारकरी परंपरा, निवृत्तीनाथ यात्रा, हिला लोक काय म्हणतात? पुशीवारी. बघा, नामदेव, जनाबाई, सोपान काका, मुक्ताबाई हे चार भावंड आणि त्यांचे वडील बंधू कोण? निवृत्ती. निवृत्तीनाथाचे वडिलांनी काय घेतलं होतं? विठ्ठलपंत. आता विठ्ठलपंतांचं ब्राह्मणांमध्ये ना हे जे असे नाव ठेवत नव्हते, पण विठ्ठलपंताचं जे घराणं आहे ना, मुळातच एक वारकरी संप्रदाय होतं. आणि त्यांनी काय केलं, त्यांचं नाव विठ्ठल ठेवलं. आणि विठ्ठल पंतांनी काय केलं, समाधी घेतली, म्हणजे संन्यास घेतला, त्याग आला. आणि त्यांची पत्नी रुक्मिणी माता हिना गुरुची सेवा केली आणि तिने त्याला त्याला वर दिला होता पुत्रवती भाऊ. आणि तो वर खरा करण्याकरता त्यांना परत प्रपंच करावा लागला. निवृत्ती होऊन आणि परत प्रपंचात आले, म्हणून पहिला जो मुलगा झाला त्याचं नाव कुठलं? निवृत्ती. आता निवृत्तीचा अर्थ विज्ञानानं काय होतो, आपण हा प्रपंच आहे, हा संसार आहे, आपण आलो आणि हा करतो, हा एक दिवस सोडून आपल्याला जायचं आहे. ह्या जगात आपलं कोणी नाही, आपलं काही नाही, ही भावना ठेवून चालणं याचं नाव निवृत्त. आज लोक निवृत्त नाही, चिटकलेले आहेत. आणि मग या निवृत्तीनाथ जो आहे, या निवृत्तीनाथ वारकरी संप्रदायाचा कोण आहे? मेन आहे. कसं बघा, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला दत्त भगवान, आणि त्यांचा शिष्य कोण? मच्छिंद्र. गोरक्ष वळला गैनी प्रती, गैनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेव सार चोजविले. बघा, दत्तानी उपदेश कोणाला केला? मच्छिंद्राला. मच्छिंद्रानं कोणा केला? गोरक्षाला. गोरक्षानं केला कानिपला. कानिपना केला गैनीना. गैनीनाथाना कोणाला? निवृत्तीला. निवृत्तीनं कोणाला केला? ज्ञानदेवाला. ज्ञानदेवानी संपूर्ण वारकरी संप्रदायाची स्थापना केली, ज्ञानेश्वरी लिहिली. बघा, त्यावेळेला अशी काही चुका झाल्या त्याला शिक्षा द्यायची. आणि मग हे चार मुलं आणि विठ्ठलपंत त्यांची मंडळी यांना काय शिक्षा दिली होती? बारा कोस प्रदक्षिणा. कोणाला? ब्रह्मगिरीला. म्हणजे आज जी ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा केली जाते ही जी परंपरा त्यावेळची निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई, त्यांची आई रुक्मिणी आणि विठ्ठलपंत हे त्यांना ती ब्रह्मगिरीला फेरी मारायला लावली या ब्राह्मणांनी. बघा, खरं जर म्हणलं ना खूप असं वाईट वाटतं का आज त्या ब्राह्मणांनी त्या त्या वेळेला खूप त्रास दिलेला आहे. आपण जे म्हणतो ना इंग्रज सरकार, मुस्लिम सरकार, त्याच पद्धतीनं ही ब्राह्मणं होती. या ब्राह्मणांनी ना खूप त्रास दिलेला आहे आणि आजही देऊ राहिलेत. काय आज आज मुली मिळती नाही, इकून तिकून मिळल्या, काही नाडी दोष आहे, यांचा नाडी एक आहे, यांचे गुण मिळती नाही, अशा अनेक भ्य भीती. ब्राह्मण म्हणजे ह्या मराठी समाजाच्या डोक्यात ग बसलेला एक भूत आहे. बागुलबुवा म्हणतो ना तसा हा ब्राह्मण काय झालेला आहे? बागुलबुवा झालेला आहे. आणि मग ते प्रदक्षिणा करत असताना त्यांच्या पाठीमागं काय लागला? वाघ लागला. आणि त्या वाघामध्ये, त्या भीतीमध्ये सगळ्यांची पळापळ झाली. आणि ही पळापळ वाता वाता निवृत्तीनाथ एक गुहेमध्ये लपली. बघा, त्या गुहेमध्ये कोण होतं? गैनीनाथ तप करत होते. आणि मग त्या गैनीनाथांनी तिथं त्यांना काय केला? अनुग्रह दिला, उपदेश केला. आणि निवृत्तीनाथ हा मूळ अवतार कोणाचा आहे? शंकराचा आहे. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. आणि निवृत्ती हा कोणाचा? शंकराचा अवतार आहे. मुक्ताबाई कोण आहे? आदिमाया शक्ती आहे. सोपान कोण आहे? ब्रह्म. ह्या जड जीवाचा उद्धार करण्याकरता त्यांनी हे अवतार घेतलेले. आणि मग हा जो आपण महाभारत बघतो ना, महाभारतामध्ये कोण आहे? आपला हा विदुर, पंडूराजा, धृतराष्ट्र आणि विदुर कोण? दासीपुत्र.
तर हे असे अवतार घेतलेले. आणि मग निवृत्तीनाथ निवृत्तीनाथांनी त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर हे कोणाचं ठिकाण आहे इथं, आणि <clears throat> भागीरथांनी तप करून गंगा आणली. तिथं त्र्यंबकेश्वर हे दक्षिण काशी आहे. जसं काशीचं महत्त्व आहे तेवढंच या इगतपुरी तालुक्यामध्ये कोण आहे? त्र्यंबकेश्वर, ही दक्षिण काशी. तिथं पिंडदान होतं. सागर राजाचे शंभर मुलगा मे मेले गेले होते आणि त्या सागर राजाच्या मुलांना मुक्ती मिळण्याकरता इथं गौतम गौतम ऋषींनी तिथं गंगा आणली भागीरथांनी. आणि तिथं आजही जो आत्महत्या केली असती, अपघाती मेलेला माणूस असतो, तिथं काय होतं? पिंडदान होतं, त्याच्या आत्म्याला मुक्ती मिळते. आणि ही गंगा महाराष्ट्रामध्ये, ही गंगा आपल्याला, ती गंगा याच्यामध्ये हिमालयातून निघाली, ही ब्रह्मगिरी पर्वतावरून.